एका चौरसाची परिमिती अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर आहे तर त्याच्या बाजूची लांबी किती असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा काय आहे, एका चौरसाची परिमिती. आता परिमिती हा शब्दाचा अर्थ जर कळाला तर ह्याच्यात गणितं सुटलेले आहेत. परिमिती आणि क्षेत्रफळ ह्या दोन गोष्टी कळायला पाहिजे. तर परिमिती म्हणजे काय, जर ही लाईन, ही लाईन, ही लाईन आणि ही लाईन यांच्या जर लांबी जोडल्या, म्हणजे पूर्ण लांबी जर काढली तर ही असते तुमची काय परिमिती. त्याच्याच उलट काय असतं क्षेत्रफळ. क्षेत्रफळ म्हणजे ह्याच्यामध्ये किती भाग व्यापला जातो, ह्याच्या आतमध्ये, ह्या लाईनीच्या आतमध्ये जेवढं क्षेत्र व्यापलेलं आहे किंवा जेवढा एरिया आहे त्याला म्हणतात क्षेत्रफळ. इंग्लिशमध्ये पेरिमीटर, इंग्लिशमध्ये परिमितीला पेरिमीटर म्हणतात, तर क्षेत्रफळाला एरिया म्हणतात. आता तुम्हाला फक्त लांबी विचारलेली आहे बाजूची, तर तुम्हाला काय आहे की तुम्हाला समजलं आहे चौरस म्हणजे काय, तर चार समान बाजू. म्हणजे जर मी ह्याला ए बाजू मानली तर ही पण बाजू किती होईल, ए होईल, ही पूर्ण, ही पण बाजू किती होईल, ए होईल, आणि ही पण बाजू किती होईल, ए होईल. म्हणजे एकंदरीत तुम्हाला फॉर्म्युला लक्षात ठेवायची गरज आहे का, बिलकुल पण नाही. कसं इथून जर मी सुरुवात केली तर इथपर्यंत हा ए बाजू झाली एक बाजू, इथून खाली दुसऱ्या ए म्हणजे दोन ए, ह्याची परत बेरीज केली तीन ए, ह्याची परत बेरीज केली चार ए, म्हणजे याचं क्षेत्रफळ काय झालं परिमितीचं चार ए. आणि तुम्हाला परिमिती किती दिलेली आहे, चार ए नसून किती आहे अठ्ठ्याऐंशी. तर ए बरोबर किती येईल, तर अठ्ठ्याऐंशी भागीला चार, अठ्ठ्याऐंशी हा चार इथे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल, तर चार एक चार, चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ, म्हणजे ए बरोबर किती आलं बावीस सेंटीमीटर, कारण की उत्तर सेंटीमीटरमध्ये दिलेलं आहे परिमिती. तर ऑप्शन क्रमांक तीन हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स मला पाठवायचे असतील तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. तर टेलिग्राम ग्रुपचं असं आहे की ॲट the rate गणित गणितच गणित वन असं सर्च करायचं आहे, मॅथ्सचा ग्रुप भेटेल तुम्हाला तिथे, त्याच्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये ॲडिशनली आपण एकोणसाठ रुपयामध्ये एकोणसाठ रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज इथे घेत आहे. म्हणजे फक्त एकोणसाठ रुपयामध्ये तुम्हाला चॅप्टर वाईज व्हिडिओज अवेलेबल राहतील. तर ह्याला तुम्हाला जर हवे असतील तर यूट्यूब चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करून सबस्क्राईब करून जॉईन करायचं आहे, प्लस जॉईन. ज्यावेळेस तुम्ही जॉईन बटनावरती क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला तिथे एकोणसाठ रुपयाची मेंबरशिप फीस दिल्या जाईल आणि त्यावरतीच आपले व्हिडिओज अवेलेबल आहेत. तर मेंबरशिप पॅनलमध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत, हे चॅप्टर वाईज व्हिडिओज तुम्हाला तिथे बघायला मिळतील, प्लस हे ॲडिशनल बेनिफिट तुम्हाला इथे फुकटमध्ये भेटेल. धन्यवाद.